तर तर मित्रांनो, आता आम्ही छोटे गणपतीचं विसर्जन केलंय, तुम्ही इथं बघू शकता. तर नमस्कार मित्रांनो, आज मी म्हणतोय दुसरा व्हिडिओ, म्हणजे मी आधी म्हणाले भरपूर व्हिडिओ, पण लई दिवसानंतर हा माझा दुसरा व्हिडिओ. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आहे गणपतीविषयी आणि आज आहे आज गणपतीचं विसर्जन होणार आहे, म्हणून आज आम्ही माझे काका आणि आम्ही आणि माझे काही मित्र ते आहे तुम्हाला दाखवेल, त्यांचे गणपती आम्ही आमच्या टेम्पोमध्ये टाकून आम्ही विसर्जनाला घेऊन जाणार आहे. तर मित्रांनो, चला आमच्यासोबत तुम्ही. तर मित्रांनो, तुम्हाला हा गणपती दिसत आहे, हा गणपती मी घरच्या घरी बनवला होता आणि हा गणपती मी साडू मातीने नाही साध्या मातीने बनवला आहे. तर मित्रांनो, तुम्ही विचार केला असेल माझे बाबा साडू माती आणून का दिले नसेल. मित्रांनो, ते विषय नव्हता. त्या दिवशी जेव्हा मी गणपती बनवणार होतो त्या दिवशी गणपतीचा आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी हा गणपती मी बनवला आणि त्या दिवशी कलर केला आहे. तर त्या दिवशी माझे पप्पा आहे ना बीडला गेले होते ट्रिप घेऊन, तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघतच असेल, पृथ्वीदादा सोबत होता. आणि मग त्या दिवशी हा मी गणपती बनवला आहे, तर म्हणून मला साडू माती भेटली नाही. तर पुढच्या वर्षी ह्याच्याने मोठा गणपती आम्ही बनवणार आहे आणि ही ह्याच्यापेक्षा छान डेकोरेशन करणार आहे. तर मित्रांनो, हा आम्ही असं झोका टाईप केलं आहे, तुम्ही डेकोरेशनवरती जाऊ नका मित्रांनो. यावर्षी आम्ही लई गडबडी केलं आहे. ही फुलं आम्ही टाकले आहे मित्रांनो, हे फुलं जे की माझ्या मित्राच्या ओम संदीप जोग त्यांच्या घरून आम्ही घेतले आणि हे झेंडूचे फुलं मोठ्या आजीकडून घेतले. आणि मित्रांनो, हा गणपती आता आम्ही विसर्जन करायला जाणार आहे, तर तुम्ही बी आमच्यासोबत चला. आणि ह्याच्यासोबत हे गणपती आम्ही घरी विसर्जन करणार आहे आणि जे मोठे गणपती आहे ते दुसरीकडे करणार आहे. आणि ह्या रिक्षामध्ये आम्ही गणपती नेणार आहे आणि मागे आता स्वच्छ आहे आणि त्यामध्ये आम्ही जे जे मित्र येणार माझे त्यांचे गणपती घेऊन घेऊन जाणार आहे. चला
हॅलो गाईज, मी ओमचा मित्र. माझं नाव साईराज भारत हिंगमेरे आहे. मी ओ ओमच्या त्यांच्या संग विसर्जन करायला चाललो.
मित्रांनो, आम्ही जिथं आमचं छोटं गणपती विसर्जन करणार आहे ती जागा मी तुम्हाला दाखवतो, चला. तर आता याच्यात आम्ही आमचं छोटं गणपती विसर्जन करणार आहे आणि माझा अजून एक मित्र येणार आहे, त्याचं नाव ओम संदीप जोग, ते आल्यानंतर आम्ही विसर्जन करणार आहे सुरू. मी तुम्हाला आता सांगितलं ओम संदीप जोग हाच माझा मित्र आहे. हे ह्याच्यासोबत मी आधी दोन तीन व्हिडिओ काढले आहे. त्याचा गणपती हा दगडूशेठ आहे आणि ह्यांनी स्वतः दुर्वा तोडून गणपतीसाठी दुर्वाचा हार केला आहे. तर चला मित्रांनो, आणि मग
हॅलो गाईज, मी ओमचा बेस्ट मित्र आहे आणि मी ओम सोबत विस- गणपतीचं विसर्जन करायला चाललो.
तर मित्रांनो, आता आम्ही आमच्या छोटे गणपती विसर्जन करायला जातो. चला आता
गणपती मोरया!
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
एक रुपयाचा चिंगम,
गणपती बाप्पा सिंगम,
एक रुपयाची संत्री,
गणपती बाप्पा मंत्री,
आता लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला,
एक दोन तीन चार,
गणपती का जय जयकार,
अरे एक दोन तीन चार.
गणपती का जय जयकार. थांब थांब ओ my थांब.
एक एक काढ.
ए सरक ना बाबा, सरक ना.
मित्रांनो, आता मी छोटे गणपतीचं विसर्जन केलंय, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आम्ही खूप छानपैकी ही तयारी केली होती. आम्ही गुलाबाचे फुलं पण टाकले होते. आता गणपती तुम्हाला दिसतं का ते नाही माहीत. घे तुझं रांगली घे इकडे. तर मित्रांनो, आता याच्यापेक्षा मोठे गणपती येणार आहे आणि दुगदुगीमध्ये गणपती येणार आहे. चला तुम्ही.